नमस्कार आणि इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Center for Legislative Education and रिसर्चच्या सहाय्याने चालवला जातो. Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या पॉडकास्टच्या नव्या मालिकेला सुरुवात करूया. पूर्वीच्या मालिकेतील शेवटच्या भागात आपण पाहिले की भारताची फाळणी कशी झाली. या मालिकेत आपण ब्रिटिशकालीन भारतातील अनेक संस्थाने ही स्वतंत्र भारताचा भाग कशी झाली याची माहिती घेऊया. कल्पना करा, जवळपास पाचशे साठहून अधिक संस्थाने ही अचानक ब्रिटिशांच्या अधिपत्यातून बाहेर पडली आणि स्वतंत्र भारतासाठी एक मोठा प्रश्न बनली. या भागात आपण ही सर्व संस्थाने संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण या तीन मुख्य विषयांवर भारतात कशी सामील झाली आणि नंतर हे विलिनीकरण, संघ (युनियन) आणि केंद्रशासित क्षेत्रांमध्ये सेंट्रली ॲडमिनिस्टर्ड एरियाजमध्ये कसे विकसित झाले आणि भारताच्या प्रादेशिक आणि संवैधानिक एकात्मतेत कसे परिणत झाले. हा भाग त्याच्या संलग्न इंडिया स्टेट स्टोरीजवरील लेखावरून घेतला असून तो गूगल नोटबुक एल एम वापरून तयार करण्यात आला आहे. हा लेख वाचण्यासाठी या भागाच्या शो नोट्समध्ये दिलेल्या लिंकला भेट द्या. तर विचार करा, म्हणजे एका रात्रीत अ, काय म्हणतात त्याला, पाचशे साठहून अधिक लहान मोठी राज्य जी तोपर्यंत ब्रिटिश राजसत्तेच्या संरक्षणाखाली होती, ती एकदम स्वतंत्र झाली.
हो, तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसची ती घोषणा, म्हणजे ब्रिटिशांचं सार्वभौमत्व म्हणजे पॅरामाऊंटसी ते संपलं.
हम्म पण हे सार्वभौमत्व म्हणजे नेमकं काय होतं? म्हणजे ऐकायला मिळतं पण.
बरोबर. ते म्हणजे कसं होतं की अ, ब्रिटिश सत्ता आणि ही संस्थाने यांच्यामधलं एक एक गुंतागुंतीचं नातं होतं. म्हणजे स्पष्टपणे कधी लिहिलेलंच नव्हतं ते.
अच्छा.
ज्याच्यानुसार परराष्ट्र व्यवहार, संरक्षण हे सगळं ब्रिटिशांकडे, पण अंतर्गत कारभारात संस्थानिक बऱ्यापैकी मोकळे होते.
म्हणजे आतल्या आत स्वातंत्र्य होतं त्यांना.
अगदी. आणि हेच नातं संपल्यावर ही सगळी संस्थाने म्हणजे तांत्रिकदृष्ट्या स्वतंत्र झाली, पण त्यांना आंतरराष्ट्रीय मान्यता वगैरे काही नव्हती.
हो ना. मग पर्याय काय होता त्यांच्यासमोर? एकोणीसशे पस्तीसचा कायदा तर होताच.
होता, पण त्या कायद्यानुसार त्यांना भारतात सामील होणं किंवा न होणं हे पूर्णपणे ऐच्छिक होतं. प्रांतांसारखं आपोआप विलिनीकरण नव्हतं त्यांचं.
अच्छा, म्हणजे त्यांच्या मर्जीवर होतं.
हो, सामीलनामा म्हणून एक कागद होता, कायदेशीर दस्तऐवज, इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. त्यावर राजांनी सही करायची.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्ही पी मेनन म्हणतात तसं, या संस्थानांचे प्रतिनिधी लोकांकडून निवडलेले नसणार होते.
बरोबर, शासक नेमणार होते त्यांना. म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा अभाव.
हे सगळं भारताच्या एकतेसाठी किती किती मोठं आव्हान होतं, विचार करा.
खरंय, भलतंच मोठं आव्हान.
हे आव्हान किती गंभीर होतं याची कल्पना काँग्रेस नेत्यांना पुरेपूर होती.
हं.
स्वातंत्र्य संपल्याची घोषणा झाली आणि त्यांच्या मनात धास्तीच बसली. म्हणजे मेनन यांनी लिहिलंय की त्यांना भीती होती की देश अक्षरशः तुकड्या तुकड्यांमध्ये विभागला जाईल, ज्याला बाल्कनायझेशन म्हणतात.
बाप रे!
किंवा काही काही धूर्त संस्थानिक पाकिस्तानला जाऊन मिळतील आणि मग भारताची सुरक्षा, अखंडता सगळंच धोक्यात आलं असतं.
म्हणजे ही फक्त राजकीय भीती नव्हती तर.
नाही नाही, देशाच्या अस्तित्वाची चिंता होती ती. याच तातडीच्या गरजेतून मग अ, तातडीने राज्य विभागाची म्हणजे स्टेट्स डिपार्टमेंटची स्थापना झाली.
आणि त्याचं नेतृत्व मग सरदार पटेलांकडे?
हो, सरदार वल्लभभाई पटेल आणि प्रशासकीय बाजू सांभाळायला अत्यंत हुशार व्ही पी मेनन. बसू यांनी त्यांच्या कामात या दोघांची भूमिका किती महत्वाची होती हे सांगितलंय. वेळ फार कमी होता त्यांच्याकडे.
म्हणजे अक्षरशः धावपळ होती सगळी. मग या राज्य विभागाने योजना काय आणली?
त्यांनी एक जुनाच फॉर्म्युला वापरला, म्हणजे संस्थानांनी फक्त तीन मुख्य विषयांवर भारतात सामील व्हायचं.
तेच, संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण.
अगदी बरोबर. Defence, external affairs and communications. यामागची रणनीती अशी होती की हे तीन विषय देशाच्या एकतेसाठी आणि सार्वभौमत्वासाठी अत्यावश्यक होते.
हं.
हे केंद्राकडे आले की देशाची मूळ चौकट सुरक्षित राहील आणि त्याचवेळी संस्थानिकांना असं वाटेल की बाकी अंतर्गत कारभारात आपल्याला स्वातंत्र्य आहे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची तडजोड होती ती.
हो, तडजोडच होती ती. आणि या सामीलनाम्यासोबतच एक जसे थे करार पण होता, स्टँडस्टील अग्रीमेंट.
म्हणजे काय? जसे थे करार म्हणजे?
म्हणजे जी सध्याची प्रशासकीय व्यवस्था आहे, उदाहरणार्थ टपाल सेवा, रेल्वे वगैरे, ती जशी आहे तशीच चालू ठेवायची हमी.
बर.
पण यात एक मेख होती. हा करार तेव्हाच लागू होणार होता जेव्हा संस्थानिक भारतात सामील व्हायला तयार होतील.
अच्छा, म्हणजे सामीलनाम्याला जोडलेला होता तो.
बरोबर. मेनन यांनी त्यांच्या पुस्तकात या दोन्हीचं महत्त्व सांगितलंय. सामीलनामा राजकीय होता, तर जसे ते करार प्रशासकीय सातत्य टिकवण्यासाठी.
समजलं. पण एवढ्या सगळ्या संस्थानिकांना यावर तयार करणं सोपं नव्हतं नक्कीच.
अजिबात नाही. आणि इथे लॉर्ड माउंटबॅटन यांची भूमिका महत्वाची ठरली.
शेवटचे वाईसरॉय.
हो, आणि संस्थानिकांमध्ये त्यांचं बरंच वजन होतं. त्यांनी पंचवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला चेंबर ऑफ प्रिन्सेसची एक खास बैठक बोलावली.
अच्छा.
आणि तिथे त्यांनी संस्थानिकांना कळकळीचं आवाहन केलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की भौगोलिकदृष्ट्या भारताशी जोडलेल्या संस्थानांनी भारतात सामील होणंच व्यवहार्य आहे.
त्यांनी काय आश्वासनं दिली होती?
दोन मुख्य आश्वासनं होती. एक, की या तीन विषयांवर सामील झाल्याने तुमच्यावर म्हणजे संस्थानांवर कोणताही अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार नाही.
आणि दुसरं की इतर बाबतीत तुमच्या अंतर्गत कारभारात आणि अधिकारांवर कोणतंही अतिक्रमण होणार नाही.
म्हणजे अंतर्गत स्वायत्तता टिकून राहील असं आश्वासन.
अगदी. ही आश्वासनं आणि दुसरीकडे पटेल मेनन यांची मुत्सद्देगिरी यामुळे गोष्टी खूप वेगाने घडल्या.
किती वेगाने?
इतक्या की मेनन आणि एकोणीसशे पन्नासच्या सरकारी श्वेतपत्रिकेत नोंद आहे त्याप्रमाणे फक्त तीन मोठी संस्थाने वगळता.
ती म्हणजे हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड.
बरोबर. ही तीन वगळता भारताच्या हद्दीतील जवळजवळ सर्व संस्थानांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजे स्वातंत्र्य दिनापर्यंत सामीलनाम्यावर सह्या केल्या होत्या.
अरे वा, म्हणजे हे तर खूप मोठं यश होतं.
नक्कीच, खूप मोठं यश होतं ते.
खरंच, इतक्या कमी वेळात एवढ्या मोठ्या संख्येने संस्थानांना एकत्र आणणं हे अविश्वसनीय वाटतं. आता या सामीलनाम्याबद्दल बोलायचं झाल्यास यातही काही फरक होता का? म्हणजे सगळ्यांसाठी नियम सारखे होते की वेगळे?
नाही, थोडा फरक होता. म्हणजे बघा, मुख्यत्वे दोन प्रकारचे सामीलनामे वापरले गेले.
अच्छा, कोणते दोन प्रकार?
पहिला प्रकार होता तो सुमारे एकशे चाळीस मोठ्या आणि पूर्ण अधिकार असलेल्या संस्थानांसाठी, म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःची प्रशासन व्यवस्था वगैरे होती.
हां.
त्यांनी संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण या तीन विस्तृत विषयांवर अधिकार भारताकडे सोपवले. म्हणजे जसं एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या सातव्या अनुसूचीतील केंद्र सूचीमध्ये दिलं होतं तसं.
बरं.
आणि दुसरा प्रकार?
दुसरा प्रकार होता तो तीनशेहून अधिक लहान संस्थाने, वतनं आणि तालुके यांच्यासाठी, विशेषतः गुजरात आणि काठियावाडमधली.
म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःची ताकद कमी होती. अगदी. प्रशासकीय क्षमता, संसाधने कमी होती. त्यामुळे त्यांच्या सामीलनाम्यात असं म्हटलं गेलं की हे तीन मुख्य विषय तर केंद्राकडे जातीलच, पण त्या व्यतिरिक्त इतर सर्व अधिकार आणि कायदे करण्याचे हक्कसुद्धा केंद्र सरकारकडेच राहतील.
हं. अरे, म्हणजे नावापुरतं सामीलनामा, पण अधिकार सगळे केंद्राकडे.
हो, तसंच काही सर. म्हणजे त्यांच्या सामीलनाम्याचं स्वरूप जपलं गेलं, पण व्यवहारात त्यांचे बहुतेक सर्व अधिकार केंद्राकडेच गेले.
हा फरक महत्वाचा होता, कारण तो त्या त्या संस्थानाची क्षमता आणि दर्जा यावर आधारित होता.
अच्छा, म्हणजे सामीलनाम्याचं स्वरूप संस्थानाच्या आकारमानावर आणि क्षमतेवर अवलंबून होते. पण हे सामीलनामे म्हणजे फक्त पहिली पायरी होती, बरोबर ना? कारण अनेक संस्थाने खूप लहान होती, आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हती आणि तिथे लोकशाही शासन पद्धतीही नव्हती. मग यापुढे काय झालं?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हे सामीलनामे म्हणजे खरं तर फक्त तात्पुरती सोय होती.
हं, ज्यामुळे भारताची राजकीय आणि भौगोलिक अखंडता तात्काळ धोक्यातून बाहेर आली. पण मेनन आणि एकोणीसशे पन्नासच्या श्वेतपत्रिकेत म्हटल्याप्रमाणे हा अंतिम उपाय नव्हता.
मग अंतिम उपाय काय होता?
पुढचं मोठं ध्येय होतं या विखुरलेल्या संस्थानांचं मोठ्या प्रशासकीयदृष्ट्या व्यवहार्य घटकांमध्ये एकत्रीकरण करणं, कॉन्सॉलिडेशन, आणि त्यांचं लोकशाहीकरण करणं, डेमोक्रेटायझेशन.
म्हणजे तिथे जबाबदार सरकार स्थापन करणं वगैरे.
बरोबर. लोकांना राजकीय अधिकार देणं, कारण केवळ संस्थानिकांच्या मर्जीवर राज्य चालणार नव्हतं.
त्यांना भारतीय संघराज्याच्या लोकशाही चौकटीत बसवायचं होतं आणि हे काम सामीलनाम्यापेक्षाही जास्त गुंतागुंतीचं आणि आव्हानात्मक होतं.
नक्कीच असणार. हे एकत्रीकरण आणि लोकशाहीकरण कसं साध्य केलं मग? कारण प्रत्येक संस्थानाची परिस्थिती वेगळी होती, काही मोठी, काही अगदी लहान, काही सलग होती, काही विखुरलेली.
हो, म्हणूनच ही प्रक्रिया काही एकाच पद्धतीने झाली नाही. परिस्थितीनुसार तीन मुख्य मार्ग अवलंबले गेले.
कोणते तीन मार्ग?
ही तर पहिली विलीन झाली. त्याचप्रमाणे डेक्कन म्हणजे दक्षिण महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि गुजरातमधली अनेक संस्थाने मुंबई प्रांतात विलीन झाली.
अच्छा.
पूर्व पंजाबमधली संस्थाने पंजाबमध्ये, बनारस संयुक्त प्रांतात, कूचबिहार पश्चिम बंगालमध्ये आणि खासी हिल्स आसाममध्ये. यानंतर त्या संस्थानाचे प्रशासन पूर्णपणे प्रांतीय सरकारकडे आले आणि ती घटनात्मकरित्या त्या प्रांतांचा अविभाज्य भाग बनली.
बरं, हा झाला पहिला मार्ग.
हं?
आणि दुसरा?
दुसरा मार्ग होता केंद्रशासित क्षेत्रे तयार करणे, सेंट्रली ॲडमिनिस्टर्ड एरियाज. काही संस्थाने किंवा संस्थानांचे गट सामरिकदृष्ट्या महत्त्वाचे होते किंवा खूप लहान होते किंवा तिथे काही विशेष प्रशासकीय अडचणी होत्या.
हम्म.
अशा क्षेत्रांना थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्यात आले आणि त्यांना मुख्य आयुक्तांचे प्रांत म्हणजे चीफ कमिशनर्स प्रोव्हिन्सेस म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
उदाहरणार्थ कोणती?
हिमाचल प्रदेश, पंजाब हिल स्टेट्स एकत्र करून बिलासपूर, कच्छ, त्रिपुरा, मणिपूर, भोपाळ, विंध्य प्रदेश सुरुवातीला. यावर थेट केंद्राचे नियंत्रण असल्याने काही विशेष गरजा किंवा समस्या हाताळणे सोपे झाले.
ठीक आहे. आणि तिसरा मार्ग, जो सर्वात जास्त गुंतागुंतीचा वाटतो, राज्यांचे संघ.
हो, तिसरा मार्ग होता राज्यांचे संघ बनवणे, युनियन्स ऑफ स्टेट्स, जिथे अनेक लहान मोठी संस्थाने भौगोलिकदृष्ट्या एकत्र होती, पण ती कोणत्या एका प्रांतात विलीन करणे शक्य नव्हते किंवा योग्य नव्हते.
हम्म.
तिथे त्या संस्थानांना एकत्र करून नवीन मोठे प्रशासकीय घटक तयार केले गेले.
म्हणजे नवीन राज्यच तयार केली गेली.
हो, नवीन राज्ये किंवा राज्यसंघ. यासाठी त्या संस्थानांच्या शासकांमध्ये विशेष करार म्हणजे कव्हनंट्स करण्यात आले. यातूनच मग सौराष्ट्र, काठियावाडमधील संस्थाने एकत्र करून मध्य भारत, माळव्यातील संस्थाने, पटियाला आणि पूर्व पंजाब राज्यसंघ म्हणजे पेप्सू.
पेप्सू, ऐकलंय हे नाव.
हो, तसेच राजस्थान, राजपुतानातील संस्थाने एकत्र करून, ज्यात नंतर मत्स्यसंघाचाही समावेश झाला, आणि त्रावणकोर कोचीन यांसारखी नवीन राज्ये किंवा राज्यसंघ अस्तित्वात आले.
आणि यांचे प्रमुख कोण असायचे?
काही काळासाठी प्रमुख संस्थानिकांमधून राजप्रमुख नेमले गेले होते त्यांचे प्रमुख म्हणून.
अच्छा, म्हणजे विलिनीकरण, केंद्रशासित प्रदेश आणि राज्यसंघ या तीन मार्गांनी शेकडो संस्थानांना भारतीय प्रशासकीय आणि राजकीय रचनेत आणलं गेलं. पण सुरुवातीला तर फक्त तीनच विषयांवर अधिकार केंद्राला दिले होते. मग या नवीन तयार झालेल्या राज्यांचे आणि केंद्राचे संबंध कसे विकसित झाले? अधिकार वाढले का केंद्राचे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि हो, अधिकार वाढले.
सुरुवातीला जरी संबंध फक्त संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण यापुरते मर्यादित असले, तरी हळूहळू ते विस्तारले.
कसे काय?
या नवीन राज्यसंघांनी आणि मोठ्या संस्थानांनी, जसं की मैसूर, हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर, सुधारित सामीलनाम्यांवर सह्या केल्या.
अच्छा, परत सह्या झाल्या.
हो. यानुसार केंद्रसूची आणि समवर्ती सूचीमधील बहुतेक सर्व विषय केंद्राच्या अखत्यारीत आले. फक्त सुरुवातीला कर आकारणीचे अधिकार राज्यांकडे ठेवले होते.
बरं.
यासोबतच प्रशासकीय एकत्रीकरणही झालं, जसे की वेगवेगळ्या संस्थानांच्या न्यायव्यवस्था एका छत्राखाली आणल्या गेल्या. संस्थानांची जी काही सैन्यदले होती ती भारतीय सैन्यात विलीन केली.
आणि संस्थानिकांचं काय? त्यांची खाजगी मालमत्ता वगैरे?
हो, तो एक महत्त्वाचा मुद्दा होता. शासकांची खाजगी मालमत्ता कोणती आणि राज्याची कोणती हे निश्चित करण्यात आलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासकांना त्यांचे अधिकार सोडण्याच्या बदल्यात तनखे म्हणजे प्रिव्ही पर्सेस.
म्हणजे पेन्शनसारखं काहीतरी?
हो, करमुक्त वार्षिक भत्ते ते देण्याचं मान्य करण्यात आलं. अखेरीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा आपली नवीन राज्यघटना लागू झाली, तेव्हा या सर्व प्रक्रिया पूर्णत्वास गेल्या होत्या.
हं.
राज्यांना भाग अ म्हणजे पूर्वीचे ब्रिटिश प्रांत, भाग ब म्हणजे पूर्वीची संस्थाने किंवा त्यांचे संघ आणि भाग क म्हणजे केंद्रशासित प्रदेश अशा गटांमध्ये विभागून भारताचे प्रादेशिक एकत्रीकरण पूर्ण झालं.
म्हणजे भाग ब राज्ये ही संस्थानांमधून तयार झाली होती.
अगदी. हे मेनन आणि एकोणीसशे पन्नासच्या श्वेतपत्रिकेत सविस्तरपणे मांडले आहे. भाग ब राज्यांची निर्मिती ही संस्थानांच्या एकत्रीकरणातून झाली होती, हे त्यांचं वेगळेपण होतं.
म्हणजे एकोणीसशे पन्नास पर्यंत एक प्रकारे भारताचा राजकीय नकाशा पूर्ण झाला होता. पण तरीही अंतर्गत सीमा त्या अजून निश्चित नव्हत्या, कारण एका नवीन मागणीने जोर धरला होता, भाषावार प्रांतरचनेची मागणी.
बरोबर. अनेक वर्षांपासून काँग्रेसने भाषिक आधारावर प्रांत रचण्याचं तत्वतः मान्य केलं होतं, पण स्वातंत्र्यानंतर लगेच ते शक्य झालं नाही.
याचंच एक उदाहरण म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न मध्ये मद्रास प्रांतातील तेलुगू भाषिक लोकांनी केलेलं तीव्र आंदोलन.
हो, पोट्टी श्रीरामुलू यांचं बलिदान आणि त्यानंतर झालेलं आंदोलन.
ज्यातून आंध्र प्रदेश या पहिल्या भाषावार राज्याची निर्मिती झाली. या घटनेने देशभरात भाषावार राज्यांच्या मागणीला मोठी चालना मिळाली, नाही का?
अगदी बरोबर. आंध्रच्या निर्मितीनंतर केंद्र सरकारवर दबाव वाढला आणि त्यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये न्यायमूर्ती फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची States Reorganisation Commission S R C स्थापना केली.
हम्म.
आणि आयोगाने काय शिफारसी केल्या?
या आयोगाने एकोणीसशे पंचावन्नमध्ये आपला अहवाल दिला.
अच्छा.
आयोगाने प्रामुख्याने भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करण्याची शिफारस केली. पण फक्त भाषाच नाही.
अच्छा, अजून काय?
त्याचबरोबर राष्ट्रीय एकता, आर्थिक व्यवहार्यता आणि प्रशासकीय सोय या घटकांचाही विचार केला.
म्हणजे एक संतुलित दृष्टिकोन होता.
हो, या आयोगाच्या शिफारसीनुसार एकोणीसशे छप्पन्नमध्ये राज्य पुनर्रचना कायदा संमत झाला आणि एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नपासून तो लागू झाला आणि यामुळे भारताच्या नकाशात मोठे बदल झाले.
काय मोठे बदल झाले?
सगळ्यात मोठे म्हणजे हैदराबाद राज्य संपुष्टात आलं.
हो, त्याचे भाग कुठे गेले?
त्याचा तेलुगू भाषिक तेलंगणा भाग आंध्रमध्ये विलीन करून आंध्र प्रदेश तयार झाला. मराठी भाषिक मराठवाडा भाग तत्कालीन मुंबई राज्यात, जे नंतर महाराष्ट्र झाले, आणि कन्नड भाषिक भाग तत्कालीन मैसूर राज्यात, जे नंतर कर्नाटक झाले, सामील करण्यात आला.
अच्छा, म्हणजे हैदराबादचे तीन तुकडे झाले.
हो, तसेच पेप्सूचं पंजाबमध्ये विलिनीकरण झालं. त्रावणकोर कोचीन आणि मलबार जिल्हा एकत्र करून केरळ राज्याची निर्मिती झाली.
आणि ती अ ब क वर्गवारी.
ती वर्गवारी संपुष्टात आणली. आता फक्त राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश अशी रचना अस्तित्वात आली. आणि भाग ब राज्यांमधलं राजप्रमुख पद रद्द करून तेथे इतर राज्यांप्रमाणे राज्यपाल नेमण्यात आले.
म्हणजे लोकशाहीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्वाचा टप्पा होता तो.
निश्चितच.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर फेरबदल झाल्यावर नक्कीच काही प्रशासकीय आव्हानं उभी राहिली असणार. व्यवस्था बसवायला वेळ लागला असणार.
निश्चितच. आव्हानं तर होतीच. नवीन राज्य सरकारांना सुरुवातीला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. अनुभवी प्रशासकीय अधिकाऱ्यांची कमतरता होती.
हं.
विलीन झालेल्या वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या नेत्यांमध्ये गटबाजी, सत्ता संघर्ष हे सुरू झालं. काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या तक्रारीही आल्या.
पण काही सकारात्मक परिणाम झाले की नाही?
हो, नक्कीच. यासोबतच सकारात्मक बदलही घडले. जॉन झुब्रित्स्की यांनी त्यांच्या दोन हजार तेवीसच्या लेखनात नमूद केलंय की नवीन राज्य सरकारांनी लोकाभिमुख धोरणांवर भर दिला.
जसं की?
सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, रस्ते आणि समुदाय विकास योजनांवरचा खर्च वाढवला. याचा परिणाम म्हणून पूर्वीच्या संस्थानांच्या मागासलेल्या भागांमध्ये साक्षरतेचं प्रमाण वाढलंय आणि लोकांचं सरासरी आयुर्मानही सुधारलंय.
म्हणजे एकत्रीकरणामुळे प्रशासकीय आव्हानांसोबतच विकासाच्या संधीही निर्माण झाल्या असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण पाहिलं की स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या भारतासमोर पाचशे साठहून अधिक संस्थानांना एकत्र आणण्याचं किती मोठं आव्हान होतं. म्हणजे सुरुवातीला केवळ तीन महत्वाच्या विषयांवर सामीलनामा स्वीकारून सुरुवात झाली.
हो, आणि मग तो जैसे थे करार.
बरोबर. त्यानंतर मग विलिनीकरण, केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती आणि राज्यांचे संघ स्थापन करणे या तीन मुख्य मार्गांनी संस्थानांचं एकत्रीकरण आणि लोकशाहीकरण करण्यात आलं.
आणि एकोणीसशे पन्नासची राज्यघटना.
एकोणीसशे पन्नासच्या राज्यघटनेनं या प्रक्रियेला संवैधानिक स्वरूप दिलं आणि मग एकोणीसशे छप्पन्नच्या राज्य पुनर्रचना कायद्यानं भाषावार राज्यांची निर्मिती करून भारताच्या अंतर्गत सीमांना आजचं स्वरूप दिलं. हा सगळा प्रवास खूप गुंतागुंतीचा आणि अनेक आव्हानांनी भरलेला होता खरंच.
खरंच, हा प्रवास थक्क करणार आहे. जाता जाता एक विचार मनात येतो. आपण सह्या कधी झाल्या, कायदे कधी पास झाले यावर बोलतो. पण विचार करा, शेकडो वेगवेगळी राज्य, प्रत्येकाची स्वतःची ओळख, इतिहास, परंपरा आणि शासन व्यवस्था होती.
हम्म.
या सगळ्यांना एका राष्ट्रामध्ये विणणं, त्यांच्यात एकत्वाची भावना निर्माण करणं, यासाठी केवळ कायदेशीर प्रक्रिया पुरेशी नव्हती. यामागे प्रचंड प्रशासकीय कौशल्य, राजकीय मुत्सद्देगिरी आणि आणि तडजोडीची तयारी लागली असेल.
खरंय.
ही संपूर्ण प्रक्रिया, जी प्रचंड दबावाखाली आणि इतक्या कमी वेळात पार पाडली गेली, ती आपल्याला राष्ट्र उभारणीच्या प्रक्रियेबद्दल काय सांगते? केवळ नकाशा जोडणं म्हणजे राष्ट्र बनतं का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच, यावर विचार करायला हवा. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेतून संस्थानांच्या विलिनीकरणाच्या आणि एकीकरणाच्या प्रक्रियेतील अनेक महत्त्वाचे टप्पे आणि त्यांची गुंतागुंत समजून घेता आली.